नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, अंजीर अनेक पोषक घटकांनी समृद्ध आहे. दररोज अंजीर सेवन केल्यास अनेक गंभीर आजार दूर होऊ शकतात. अंजीर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण अंजीर खाण्याची योग्य पद्धत काय आणि त्याचे फायदे काय आहेत याविषयी समजून घेऊया. मित्रो, अंजीर खाणं आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं. अंजीरला सुपरफूड म्हणून देखील ओळखलं जातं. यामुळे शरीराला मॅंगनीज, लोह, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B six, omega three fatty acid, कॅल्शियम, पोटॅशियम आणि झिंक अशी खनिजं मिळतात. तसंच अंजीरमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट अधिक प्रमाणात असते. अंजीर खाल्ल्याने मासिक पाळी दरम्यान होणारा त्रास देखील कमी होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी देखील अंजीर उपयुक्त आहे. तसंच मधुमेहाच्या रुग्णांना देखील याचा फायदा होतो. चला तर मग आपण आता अंजीर खाण्याचे फायदे काय आहेत तेही समजून घेऊया. उच्च रक्तदाब नियंत्रित करते. मित्रो, अंजीरमध्ये आढळणारा पोटॅशियम उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास असेल त्यांनी आहारात अंजिराचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर देतात. मित्रो, बद्धकोष्ठतेच्या समस्येने त्रस्त लोकांसाठी अंजीर एक प्रभावी स्रोत आहे. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. यामुळे आतड्याची हालचाल सुरळीत होते आणि बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत मिळते. याशिवाय अंजीर पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढवण्यासही मदत करते. मधुमेहासाठी फायदेशीर. मित्रो, मधुमेही रुग्णांच्या आहारात अंजीरचा समावेश करणं चांगलं आहे. अंजीर खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी होते. यामध्ये आढळणारे ॲबिसिक ॲसिड, मॉलिक ॲसिड आणि क्लोरोजेनिक ॲसिड सारखी संयुगे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. त्वचेसाठी फायदेशीर. मित्रो, अंजीरमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते. अंजीर खाल्ल्याने त्वचेचे पोषण होते. हाडांसाठी फायदेशीर. मित्रो, अंजीर खाणं हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये असलेले कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांच्या विकारासाठी मदत करतात. रोग प्रतिकार शक्ती आणि ऊर्जा वाढते. मित्रो, आयुर्वेदिक चिकित्सक डॉक्टर नहुष कुंटे यांच्या मते अंजीरच्या पाण्यात जीवनसत्व ए, बी, पोटॅशियम, मॅग्नेशियम, जस्त, तांबे, मॅग्नी आणि लोह यासह अनेक आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. एकूणच आरोग्यासाठी हे पोषक घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत. अंजीरचा वापर रोगप्रतिकार शक्ती आणि ऊर्जा वाढवण्यासाठी देखील केला जातो. अंजीर खाण्याची योग्य पद्धत काय आहे तेही आपण आता समजून घेऊया.
मित्रो, अंजीर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही ते कोरडेही खाऊ शकता, परंतु अंजीर रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उपाशी पोटी त्याचे सेवन केल्यास जास्त फायदा होतो. तुम्ही दुधातही अंजीर भिजवून ठेवू शकता. दिवसातून जास्तीत जास्त तीन ते चार अंजीर खावेत, जास्त खाऊ नयेत. तर मित्र, ही होती अंजीर खाण्याचे काय फायदे असतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.